नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे अठ्ठावीस जून, वार शुक्रवार. तुम्हाला मालेगावचा बैल बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, मालेगावचा बाजार हा खूप छोटासा बाजार आहे. तिथं तुम्हाला बैल खूप कमी पाहायला भेटणार आहे. तर आजच्या बाजारामध्ये जेवढ्या शेतकऱ्यांच्या जोड्या आलेल्या आहे मित्रांनो, तर तुम्हाला सर्व जोड्या दाखवणार आहे आणि काही व्यापाऱ्यांच्या पण तुम्हाला जोड्या वगैरे दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलला ते नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मालेगावच्या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला जास्त करून व्यापारीच पाहायला भेटणार आहे. इथं शेतकरी तर विकण्यासाठी येतच नाही मित्रांनो, जोड्या विकण्यासाठी. काही दोन तीन व्यापाऱ्यांची इथं दावणी आहेत, तर तुम्हाला त्यांच्या दावणीच्या पण तुम्हाला जोड्या वगैरे दाखवणार आहे आणि बाजार कसा बाजार भरलेला आहे मित्रांनो ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे आपलं शेंदुर्ण्याचे व्यापारी आहे, त्यांचं तुम्हाला जोड्या वगैरे दाखवतोय.
ही या आता या मोर या.
किती गोरखपूर सांगायची किंमत, जोडीची किंमत किती सांगायला?
यांचे सांगायचे एकाहत्तर.
एकाहत्तर हजार रुपये का? पूर्ण आहे का दादाला हे?
हो, संपूर्ण
कामाची गॅरंटी? तर मित तर मित्रांनो संपूर्ण गॅरंटी राहणार, लोखंड्याची सुद्धा गॅरंटी राहणार आहे मित्रांनो. जोड वगैरे बघू शकता. एकाहत्तर हजार रुपये सांगायला किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. कामाची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो. आणि यांच्याकडे उधार सुद्धा व्यवहार होतो मित्रांनो, जर ओळख राहिली तर. यांची नेहमीची दावण आहे मित्रांनो. कधी आले मालेगावच्या बाजारामध्ये तर तुम्हाला इथं बैल वगैरे पाहायला भेटणार आहे. आणि शेंदुर्णी गावाचे व्यापारी ते. तिचे किती शेट सांगायला?
याचे सांगायचे नव्वद.
सांगायला नव्वद हजार रुपये का? तर मित्रांनो या जोडीची सांगायला नव्वद हजार रुपये किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. तर त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो. व्हिडिओमध्ये त्यांचा नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर त्यांच्याशी संपर्क करू शकता.
आणि बैलांचा जो बाजार आहे मित्रांनो, इथं बाजार भरलेला आहे तो. काही बैल आलेली मित्रांनो, काही व्यवहार झालेली आहे सकाळ सकाळमध्ये. अं, मालेगावचा बाजार मित्रांनो बैलांसाठी प्रसिद्ध नाही आहे हा बाजार. हा बाजार फक्त तुम्हाला म्हैस बाजार इथं पाहायला भेटेल मोठा. बैल इथं खूप अं, ब- कमी येतात मित्रांनो या बाजारामध्ये. का हो काका, किती सांगायला याची किंमत?
चाळीस.
चाळीस हजार रुपये का? कुठले तुम्ही?
टिपको.
टिपचे का? पूर्ण आहे का दादाला?
हम्म.
दाताला पूर्ण आहे का?
हा.
कामाला चालू आहे?
चालू आहे. वखर नागर सगळं गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी राहील? सर्व गॅरंटी राहणार आहे का? आता इथं बाजारामध्ये कोणी मागितलं का याला?
एवढं मागणारे असे ज्यांच्या त्याच्या हिशोबाने मागते कोण.
असं आहे का? बरं बरं बरं. तर हे आपल्याला किती द्यायचं?
तीस पर्यंत मागितला तो.
आपल्याला किती द्यायचं आहे मग?
तो शेवट छत्तीस हजार रुपये सांगा.
शेवट छत्तीस द्यायचं आहे का? कामाची गॅरंटी राहील ना आपल्याकडून?
बिंदास गॅरंटी, नागर वखर काही असेल गाड्या बिड्या सगळं.
सर गॅरंटी राहणार आहे. बरं, असं आहे का?
सगळा पत्ता आपला जिथून बाहेर डायरेक्ट.
बरं बरं. तर नंबर सांगा बरं मग तुमचा.
शहात्तर सहासष्ट झिरो सात बावन्न नव्वद.
हं? हं? टिप गावाची आहे का तुम्ही?
टिप्प आजे मॉडेलच्या आपली.
बरं बरं. तर मित्रांनो गॅरंटीचा बैल आहे, शेतकरी मित्रांनो, आणि गॅरंटी राहणार आहे बैलाची. जर चाळीस हजार रुपये सांगायला किंमत आहे मित्रांनो, तीसपर्यंत मागताय, छत्तीस हजारला त्यांना फायनल द्यायचा आहे. एकदम तयार गोरा आहे मित्रांनो. जर कोणाला घ्यायचा असेल तर नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. तर इकडं पण काही जोडे आलेले आहे मित्रांनो. खूप चोडा बाजार आहे मित्रांनो मालेगावचा बाजार. तर मित्रांनो जोडीची किंमत एक लाख पाच हजार रुपये.
एक पाच म्हणलं तर आम्ही हसून होणार, तुला साठ म्हणणं तर हसू होणार. आम्ही एक दहा म्हणतील तर तुला गोळी मग मोजी घेतली. अरे काय कमाल त्याल काय करतात शेतकरी म्हणलेवर म्हणून कचरा राहत शेतकरी. हॅलो. तसंही पक्ष बी बेकार राहत शेतकरी मग. साठ के बोलो तो आज ना एक एक पाच बोलो तो अपने भी गुस्सा है. और तीस के पचास तीस म्हणणार ना, तीस के चाळीस तीस म्हणणार.
जो धन है धन मांगो ना कुछ काय को मांगो.
आता मी तीन चार गावांनी दिले वावरात टाकू सकाळी वावरात.
हा.
ते ते दूध काढून ते पोऱ्याला झोपायला जावं लागतं. तुमच्या पोऱ्याला एखाद्या एखाद्याला मारायला परक्या माणसाला तर कुठं पाठ झालो मी, म्हणून मी.
हा बरोबर.
भाऊ, किती ही जोडीची किंमत?
त्यांचे सांगायचे पंच्याहत्तर हजार आहे.
हिचे पंच्याहत्तर हजार आहे का?
हा.
किती जाती आहे?
सहा सहा.
सहा सात जाती का?
हा.
चालू आहे बैलगाडी वखरला?
हा, गाड वक्कर कंप्लीट.
गाडी वखर कंप्लीट आहे. आणि ती मोठी जोडीची?
तिचे पंच्याऐंशी सांगायचे.
तिचे पंच्याऐंशी. करतात आहे का ही जोड?
हा, कर्जात ते पण सर्व कामाला चालू.
आणि ते पण सर्व कामाला चालू असणार आहे. तर मित्रांनो, करदा जोड आहे, जोड वगैरे बघू शकता तुम्ही. कामाची गॅरंटी राहणार आहे मित्रांनो पूर्ण. ही जोड बी बैलगाडी वखरला चालू आहे. तर देवार पाड्याची मित्रांनो, ते व्यापारी नेहमी मालेगावच्या बाजारामध्ये जोड्या आणत असतात मित्रांनो. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देणार आहे, तर त्यांच्याशी संपर्क करू शकता. गॅरंटीचे बैल तुम्हाला त्यांच्याकडे पाहायला भेटतील मित्रांनो. कामाची पूर्ण गॅरंटी असते. आहे की का?
हा आहे.
याची किती सांगायला भाऊ?
तिचे सांगायला पंचेचाळीस हजार.
याचे सांगायला पंचेचाळीस हजार रुपये. याची पण गॅरंटी राहील कामाची?
सर्व कामाची गॅरंटी.
सर्व कामाची गॅरंटी आहे का? करतात आहे का आपण?
हा, करदातो.
करतात आहे. हो, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
एकोणनव्वद पंच्याहत्तर पस्तीस अठ्ठावीस एकसष्ट.
देवार पाड्याचे ना तुम्ही?
देवार पाडेचे.
देवार पाड्याचे का?
हा, हे सर्व दिला.
हो. तर मित्रांनो, तुम्हाला किंमत वगैरे सांगितलेली आहे. देवारपाड्याचे व्यापारी निलेश मस्के, तुम्हाला त्यांचा नंबर दिलेला आहे. जर जोड वगैरे घ्यायची असेल तर संपर्क करू शकता तुम्ही. तर तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता, खूप छोटासा बाजार आहे. या बैलाचा आपण अगोदर किंमत वगैरे विचारली. आणि इकडं काही दोन तीन जोडे आहे मित्रांनो.
नाही तर तसंच काम टाकलं चवळी पोलीस.
किती किंमत आहे जोडीची?
यांचे पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार रुपये का? किती जाती आहे?
सहा सात
सहा सहा जाती का? सर्व कामाला चालू आहे का? सर्व कामाला चालू आहे असं आहे का?
सगळ्या कामाला दोन बैल लोखंड याला चुकून पैसे शंभर रुपये देऊ आपण.
अरे वा, बरं.
हाकून पैसे
कुठले तुम्ही? असं व्यापार आहे का आपला? नंबर सांगा बरं तुमचा.
सत्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट त्रेचाळीस एकोणपन्नास.
बरं बरं. आपला घरून पण खरेदी विक्री नेहमी चालू असते का?
चार होते, दोन दिले, दोन
असं दोन दिलेली आपण, दोन बाकी आहे का? बरं. तर मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. जोड वगैरे बघू शकता तुम्ही. नंबर वगैरे दिलेला आहे व्हिडिओमध्ये, जर तुम्हाला जोड घ्यायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करू शकता. आणि इकडं काही दोन तीन बैल आहे मित्रांनो पुढं.
नाही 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 पावती बोलले.
एवढ्याच पट्ट्यामध्ये तुम्हाला दहा पंधरा बैल पाहायला भेटतील मित्रांनो. खूप छोटासा बाजार आहे.